बीड लोकसभा मतदारसंघात pankaja mundhe यांचा पराभव झाल्यानंतर जिल्ह्यात आत्महत्येचे सत्र सुरू झाले. हे आत्महत्येचे सत्र थांबवण्याचे आवाहन pankaja mundhe यांनी करून देखील ते थांबत नाहीये. त्यामुळे आज pankaja mundhe यांनी चिंचवडी येथील वायभासे कुटुंबाला भेट दिली. यावेळी भेटीवेळी पीडित कुटुंबियांचे सांत्वन करताना pankaja mundhe यांना अश्रू अनावर झाले होते. यावेळी आत्महत्या थांबल्या नाही तर मी राजकारण सोडून देईल असे pankaja mundhe यांनी स्पष्टपणे सांगितले. त्यामुळे pankaja mundhe यांच्या या विधानानंतर आता तरी या आत्महत्या थांबतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना pankaja mundhe म्हणाले की मी मुंडे साहेबांनंतर समाजाला आणि कार्यकर्त्यांना कुटुंबापेक्षा जास्त जीव लावला. लोकांनीही मला एवढा जीव लावला की माझ्या पराभवानंतर ते जीव देत आहेत, पण हे मला मान्य नाही. मी स्वतःचे संतुलन कधीही बिघडू दिले नाही. मी कधीही भूमिका कमकुवत घेतली नाही, पण या आत्महत्येच्या घटनांमुळे मी कमकुवत झाले आहे. मला खूप अपराधी वाटत आहे, कारण माझ्यावर प्रेम करणाऱ्या माणसाला मी काहीच देऊ शकत नाही, अशा शब्दात pankaja मुंडेंनी आपल्या भावना व्यक्त केल्या. मला वाटतं की इतकं प्रेम कोणत्याच नेत्यावर कोणी करू नये की त्यांनी त्याच्यासाठी स्वतःचा जीव द्यावा. जर तुम्हाला हिमतीने लढणारा नेता हवा आहे तर मला सुद्धा हिमतीने लढणारा कार्यकर्ता हवा आहे, नाहीतर मी राजकारण सोडून देईल. अजून जर कोणी जीव दिला तर, कारण राजकारणामुळे हे होतंय असं मला वाटतं, असं म्हणत pankaja मुंडेंनी समर्थकांना आव्हान केलं आहे. पराभवाने विजयाने मी हरणार नाही, पण अशा गोष्टी मला हादरून टाकतात. हे प्रसंग पाहून मी स्वतः खूप अस्वस्थ आहे. आत्महत्या करायला खूप हिंमत लागते. तुम्ही ती हिंमत पुढचे शंभर दिवस माझ्यासाठी द्या. आपण सगळं पुन्हा उलटून दाखवू, असे pankaja mundhe म्हणाले आहेत.